शिवचं बघा आता काय चाललंय तुम्ही मैत्रिणींनो. का शिवचा खेळ चाललाय. आज व्हिडिओ काढलाय उशिरा, तर आम्हाला आज हे नाही, नेट नाही आमच्या मोबाईलला. पोरं ठेवतच नाही दिवसभर मोबाईल बघून बघून. ताई दादा त्यांचं चालूच असतं. काय करतंय शिव?
शिवच्या तोंडावरती येतोय अंधार.
गाड्याची
इकडं बस
शिव इकडं तोंड करून बस रे रोडकडं. हा का आता शिवच्या तोंडावर आता उजेड आला.
आता.
शिव लय गोरा झाला काय लगेच? काय करतोय? कुणी आणलाय डंपर तुला?
पिंटीने माझ्या
कुठून आणलाय?
मी पप्पांनी
कुठं जत्राला गेलती?
आणि बॅट पण आणली.
कुठं जत्राला गेलती ताई तुझी न पप्पा?
मग तिच्या मग
मांडकीच्या जत्राला गेलती बाई. तुला नव्हतं नेलं?
मला तो का जाऊन दिलं नाही?
अरे ऊन होतं बाळाले.
नाही.
हो का, बॅट पण आणली.
हो का, बॅट पण आणली, बॉल पण आणलाय.
ही घरचीच आहे पांढरी बॅट, पांढरा बॉल आणि ही बॅट घरची. मोठा बॉल आणि मोठी बॅट आणली.
हम्म, का इकडे बसली दीदी, यांचा चाललाय खेळ. हे हे आणलंय.
भेंडी कुठे शिल्लक आहे का भेंडी?
हो की ट्रक कसं पाडलंय तो आपल्या यात्रेत आणलेलं. नीट सरळ कर. काय काय आणलंय शिवला बघा आता. शिवचा लय खेळ असतो आहे ना रे शिव?
ए या मोठ्या तक भरायचंय मोठ्या.
मोठा ट्रक भरायचा आहे, मोठा ट्रक.
तू भर तुझं तुझं.
ए मोठ्या तक
हम्म, मोठा ट्रक भरायचा आहे.
ह्याच्यात वता येईल की.
हो का, काळे काळे तोंड दिसते आता यांचे असं बसल्यामुळं. हा, स्वयंपाक
ए
असं बस की, काळ काळ दिसतंय.
झालाय, अजून जेवण करायचंय. म्हणलं जरा व्हिडिओ काढावा, आजचा व्हिडिओच नाही काढलेला ना.
आ इकडे बस, नाहीतरी चांगलं. असं बस,
शिवला रानात गेलता आज, वासरू चारत होता, ती पण जोडणार होतो
असं बस की,
ए
पण काढलंच नाही.
चांगलं दिसतंय का?
हा छान दिसताय आता, गोर झाला दोघं पण लगेच कसं काय. पण दादा ताई गोरी का तू गोरा आहे रे?
काय गोली मी पण गाला.
नाही, तू काळा.
अगो बाई, मला वाटलं शिव काळाच आहे.
नाही काला.
नाही काळा वय. तू का रडत होता मगाशी?
कोवा
मगाशी आम्ही धार काढत होतो त्यावेळेस.
पप्पा पप्पा गेला होता कामा.
मग पप्पाला काम नकोच करायला? कामाला नाही जायचं का?
तुला असं बोल तुला असं.
होय रे शिव, कामाला नाही जायचं का पप्पांनी? उद्या आता शिव रानात ना आमच्या शेळ्या आणि वासरं घेऊन जातात ती. तुम्हाला आता उद्या शिव कसा चारतोय ते दाखवतो आम्ही, थोडा व्हिडिओ काढून ठेवता.
हम्म
स्वयंपाक झालाय, मटकीची भाजी केली, आजी आहे घरात, काय करते काय माहित. मटकीची भाजी केली आहे, मसाले भात केलाय आणि भाकरी केल्यात. हाय ना रे शिव?
आज्या देवा.
जेवाय आणा मटकीची भाजी लवकर. जा ग दीदी घेऊन ये.
लगेच.
हम्म, त्याला भूक लागली. आता आम्ही पप्पा आल्यावर जेवणार आहेत.
पण कॅप
इथं आमची टाकी अशी बघा कशी लावली, वळई जार ठेवलाय वरती प- कपडा गुंडळून, ती गार पाणी व्हायसाठी. शिव काय करतो, खाली कॉक सोडून देतो जारचा.
चड्डीवर
भांडी घासून ठेवल्यात.
चड्डी चोरी चड्डीवर येईल.
आता शिवला जेवायचंय. उठ, उभा राहून ओढ पॅन्टवर, चल उठ, उभा राहा. उभा म्हणजे वाढता येईल त्याला, पॅन्टवर वाढता येणार नाही. पॅन्ट म्हणतात का नाही? आजी झाडून घेते.
चड्डीत खाली शेत चड्डीवर वल्ली शेतच खाली जात.
मी घेतलेलं आजीला आवडलं नाही बरं का हो. हा मग उभा राहून वाढल्यावर सगळं व्यवस्थित होतं.
नाही नाही.
सुप्याला गेलता का पप्पा सोबत दुपारी?
कुठं कुठल्या
सुप्याला
गुई नाही.
हा तस काय पेंटीला करतोय, नीट बस की मांडी घालून म्हणते येड्यावानी शिव तर तुमचा करतोय. काय इथं आजी कशी झाडून घेते तुम्हाला दिसते मागची. अगं बाया दादा सुकेली पाणी नाही टाकलं तू?
नाही नाही.
टाकायचं असतं बाळा. शिवचा असतो आमच्या येडा, कधी बाहेर करतो सु कधी आतमध्ये करतो आहे ना रे शिव. आज केली आणि सांगितलं पण नाही त्यानं कोणाला. त्या किती काय त्या रूममध्ये बाथरूम आहे. काय अशा गाय आहेत आमच्या दोन इथं घरापाशीच पुढंच बांधतो, लांब नाही जागा ना. आणि इथं एक गाय आहे, इकडं एक वा गाय आहे, तिकडे एक छोटं पिल्लू वासरू आहे खांबाच्या आडून दिसतंय थोडंसं. अंधार आहे असं आमच्या घराकडं पुढं, कारण राहिला नाही ना कोण तिथं, त्यामुळं ते आजी आजोबा होते ते गेले आता त्यांच्या लेकाकडं पुण्याला, त्यामुळं नाही इथं कोण. शिवराज इकडे रे, ते असले आम्हाला जरा बरं वाटतं, त्यांचं घरी इथं आहे ना, मग आम्हाला असल्यावर ते जरा करमून जातं समोर, पण ती लाईट पण नाही, ते दिसत नाही काय. आणि शिवराज येतोय जेवाय घेऊन. आता शिवला काय जेवाय केलंय आपण बघू. शिवराजला जेवा हात धुवून घेतो वर शिव चल. मग अशी खेळणी सारखा पसारा मांडावा लागतो.
मी मला शिवला मला म्हण मला म्हणायचं शिवला दादा.
पुढं बसून सांग. शिवराज दादा म्हणायचं होय का म्हणून रे? का तू काय फॅशन करतो काय केसांची, हिरो बनतोय काय? हम्म हे रे हिरो आहे का तू? झुकेंगा नाही साला करून दाखव रे एकदा ह्यांना. ह्यांना दाखवलंच नाही अजून. इकडे इकडं माघारी आता. मग आजीनं कचरा आणलाय किरसुनी भरून पाहिल्या जुन्या पिढीतल्या गत.
दुसऱ्या साला
आता सुपल्या हे त्या दोन दोन, एक किली गायांचा शिनकूर कराय पण एक नवीन घेतलेली, पण आजीला गावलीच नसतं, आजीनं आणलं किरसुनीवर भरून. व्हिडिओ काढला नव्हताच.
दुसऱ्या गाणे साला दुसऱ्या गाणे साला
इकडे जुशेंगा नाही म्हणत, झुकेंगा.
दुसऱ्या साला
जुशेंगा नाही, झुकेगा नाही साला.
दुसऱ्या गाणे साला
हा जेवाय काय काय बनवलंय आज?
बात
भात, मसाले भात, मटकीची उसळ आणि चपाती. चपाती शिळीच असते शिवला, सकाळच्या शिल्लक राहिले शिवला शिळीच चपाती आवडते.
ए थबा थबा बी
मग असा उड्या मारतो
शिव दादा शिव दादा
शिवदादा. आता जेवणार आहे आमचा. जेव रे शिव हातानं, शिव हातानं जेवतो. आता मोठा झालाय. आता शाळेत पण गेल्यावर काय आजी जाणार आहे का मम्मी जाणार आहे चालायला का?
तलक तलक हो का तलक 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 तलक.
त्याला ते ढंपर सोडून काय अडच नसतं दुसरं. आम्हाला दिवसभर काय कामामुळं नाही भेटत,
काय म्हणायचं माहिती का याला? ह्याला काय म्हणायचं माहिती का?
नाही भेटत व्हिडिओ काढायला ना, मग संध्याकाळचं आज काढतो.
ह्याला काय म्हणायचं माहिती का?
काय म्हणतात डंपर आहे.
तलक तलक म्हणायचं, तलक तलक.
जेवायचं कोण ठेवलं आणून बाहेर, आता खायचं कोण?
आ तुझ्या तू तू
हो तुला जेवण जेवण आणलंय की. हो का इकडे बसली.
तिला तिला काढायचं ते काढायला.
ओ का इकडे बसली मम्मी.
काय काढाय व्हिडिओ ना? शिव तो का म्हणतोय मम्मीलाच काढाय दे व्हिडिओ.
मम्मी जरा काळी दिसत असेल तुम्हाला.
काय अशी उजेडात गोरी दिसते, बलाचा उजेड नेमका इकडे पडतो ना.
<laughs>
शिवचं चाललंय जेवण.
ओ का ह्यो तर अख्खा काळा काळा मीठ मीठ काळा मीठ काळा ग पोरगा
काय फसाबते का आता शिवला जेवण चारते मी. मी हात धुवून येते, शिवला जेवाय घालते. शिव काय हाताने जेवत नाही, कधीतरी जेवतो.
शिवराज काळा ग काळा.
आजीला म्हणा जेवाय घ्या ना तुम्हाला पण.
नको, आम्ही नंतर न जेवतो.
ते किती मोठा, त्याला म्हणायचं काय?
काय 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 म्हणे तरक नाही ते.
काय म्हणायचं काय? तलक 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 हल्ला हल्ला तलक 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 हल्ला.
ए जेवून घे दादा, जेव पटापटा
आम्ही हिरवा घेतलेला असला पण म्हणलं पिवळाच घ्या आपला.
पटापटा जेवून घे.
कुठलीच यात्रा शिवला सुट्टी नाही जात बर का हे करायला.
हाय का नाही? हम्म
सगळ्या यात्रेत शिवला खेळणी असते है ना रे शिव?
शिव काळा दिसतोय. इकडं बस, इकडं मम्मीकडं खाली बस.
तरी शिवला आमच्या ना इकडं बस इथं, म्हणजे
मम्मी इकडे बस बाबा.
काळा दिसतोय लय.
गोरा दिसशील तू, तिकडं बस. ती लाईटीनं अंधारानं काळा काळा व्हिडिओ येईल. बाहेर काढतोय आज रोज त्या स्वयंपाकाच्या रूम मध्ये काढतो ना, आज बाहेर काढतोय आम्ही है ना रे व्हिडिओ.
हम्म आता कशी उजाळली. हम्म इकडं शिवचं चाललंय जेवण आणि त्याची खेळणी अशीच पडली बघा. इकडे डंपर, तिकडं काय आहे? हो का तुम्हाला आता काय काय त्याच्याकडे मी दाखवते. आता जेवण चाललंय तर हा हो का. इकडं अजून एक प्राणी, तीन प्राणी आहेत बरं का आमच्याकडं असलं. आणि ही एक गाडी, ही एक गाडी, ही एक गाडी शिवच्या हातात दाखव बरं शिव. हो का ही एक गाडी. हो का एवढ्या चार गाड्या आहेत आमच्या यात्रेतनं घेतलेल्या. आणि असलंय मग ती जोडायचं लावायचं एवढं. इकडं दोन बॅट बॉलचं जोड आहेत. अजून काय पाहिजे? होय र शिवडा, अजून काय पाहिजे?
पाता बनवून खेळणी पाहिजे
पोत भरून कशाला?
पाहिजे.
नुसती खेळणी खेळणी खेळणी, दुसरं काय आवडतच नाही है ना. जेवाय असा बळबळ घालायचा आणि खेळणी लागते पोत भरून.
हम्म त्याला तेवढंच
आता आज नाही पण उद्या नाही पण परवापासून आमच्या घरातल्या कामाचा परत व्हिडिओ येईल तुम्हाला. आम्हाला आता सुतक पडल्यामुळं परत काढावं लागणार घरातलं काम.
काय सारखं सारखंच.
आता देवामुळं काढावंच लागणार आहे ना.
हम्म
आता परत लेपाटीन, परत भांडीन, परत काम चालू. आता हे असंच चालायचं, सगळंच काढावं लागणार आहे, काय नाही ठेवून जमायचं.
हे बाहेर लय अंधार असतो, व्हिडिओ मध्ये तर लय काळं दिसतं तोंड.
घरात कसं उजेड फ्रेश असतं ना, ते रोज रोज तिथं स्वयंपाक करताना व्हिडिओ म्हणलं आज नको काढायला.
हम्म ए शिव इकडे बघ.
खाली मान घालून बसलाय.
लाजतोय. नवरी आहे, नवरी ना.
मैत्रिणी, शिवनी ना सकाळी अं, कुठं आंघोळ केली माहिती का?
विहिरीवर मोटर चाललेली तिथं हौदात आंघोळच केली नव्हती दहा अकरा वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत.
हे तर चांगली करून.
रानात गेला, तिकडच पवत बसला नाला घरी आहे का नाही रे कपडे घालाय डायरेक्ट.
मग सगळं पावला पावला नाही.
मी असं बस ना तू सरळ.
पवा येतं का तुला?
हा.
मम्मी, असं बस ना सरळ,
मग पवताना व्हिडिओ काढाय पाहिजे होता, पण मोबाईलच नव्हता नेला, आहे का नाही?
असं पावला.
काळ दिसतंय.
हा असा पावला. पाय हलावलं का नुसतं हातच हलावलं? गुडघ्यावर रांगला हौदात.
फक्त असंच पाणी टाकायलं.
हम्म.
हं.
टाचा बिचा असतो ना.
नाही काय, स्वच्छ आहे, निर्मळ, चांगलं.
अख्खीकडे तुम्हाला इकडं अंधार अंधार दिसत असेल, अंधार. तो तुम्हाला दिसतोय ना तेवढा अंधार नाही इथं पण, हाय का नाही? जरा उजेडच आहे.
ते व्हिडिओ मध्ये अंधारच दिसतो.
हम्म.
व्हिडिओ आवडला असेल तर सांग. व्हिडिओ आवडला असेल तर काय करा,
लाईक करा चॅनल.
नक्की कमेंट करून सांगा.
Bye bye
नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
bye bye
आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
हा ना.
bye bye.